Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात संध्या लाईव्ह. सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजनवरील कोण बनेगा करोडपती 16 या गेम शोमध्ये या आठवड्यात होस्ट अमिताभ बच्चन सोबत असतील दिल्लीचे प्रेमस्वरूप सिंह नेगी. प्रेमस्वरूप हे SSBचे निवृत्त जनरल अधिकारी असून KBCमध्ये येण्याचं त्यांचं पूर्वीपासूनचं स्वप्न होतं. प्रेमस्वरूप स्वतः टेनिसपटू असून टेनिस त्यांचा आवडता खेळ आहे. श्री बच्चन यांच्याशी बोलताना त्यांनी आपले टेनिस प्रेम व्यक्त करत हे देखील सांगितले की त्यांना एकदा टेनिस टुर्नामेंटमध्ये प्रेक्षक म्हणून जाण्याची संधी मिळाली होती. त्यावर हसून श्री अमिताभ बच्चन म्हणाले, मला नोवाक जोकोविच फार आवडतो. त्याचा खेळ अप्रतिम आहे आणि तो इतर खेळाडूंची नक्कलही छान करतो. संभाषणाच्या ओघात श्री बच्चन यांनी आपल्या न्यूयॉर्क दौऱ्याचा एक गमतीदार पण अविस्मरणीय किस्सा सांगितला. ते न्यूयॉर्कला टेनिस टुर्नामेंट बघायला गेले होते. ते म्हणाले, मी तिकडे काही भारतीयांसमवेत बसलो होतो. त्या लोकांनी मला ओळखले आणि ते माझ्याकडे स्वाक्षरी मागू लागले. पण त्यानंतर जे झाले ते फार आश्चर्यकारक होतं. जवळच बसलेल्या दोन अमेरिकन महिलांनी काही वेळ माझ्याकडे पाहिले आणि त्या म्हणाल्या, तुम्हाला भेटून आनंद वाटला, विजय अमृतराज. बिग बी हसत हसत पुढे म्हणाले, त्यांना वाटले होते की मी माजी भारतीय टेनिसपटू विजय अमृतराज आहे, कारण एकतर मी भारतीय आहे आणि आमची उंची तशी सारखीच आहे. आणि जर लोकांनी मला गराडा घातला असेल तर मी कुणी सुप्रसिद्ध टेनिस स्टार असलो पाहिजे. मी हसून त्यांना उत्तर दिलं की मी कोणी टेनिसपटू नाही, मी फक्त येथे मॅच बघायला आलोय. मी खरा कोण आहे हे काही मी त्यांना सांगितलं नाही. हा गमतीदार किस्सा ऐकून स्पर्धक प्रेमस्वरूप आणि उपस्थित प्रेक्षकांचेही खूप मनोरंजन झाले. मात्र या किस्सातून श्री बच्चन यांची विनम्रता आणि अशा परिस्थितीमध्ये चमकलेली त्यांची विनोदबुद्धी पुन्हा एकदा दिसून आली. अमिताभ बच्चन यांच्यासोबत असे हलके फुलके गमतीदार क्षण अनुभवण्यासाठी अवश्य बघा कोण बनेगा करोडपती 16, दर सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता फक्त सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजनवर. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी सुनील शिरसाट, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.